नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अशा काळाविषयी की ज्यावेळी रंगमंचावर स्त्रिया अभिनय करत नसत, पण त्या रंगमंचावर एक पुरुष स्त्रीची भूमिका इतक्या तन्मयतेने करायचा की प्रेक्षक भारावून जायचे. लहानपणापासूनच ज्यांच्या आवाजामध्ये सुरांचा स्वर्गीय आनंद निर्माण करण्याची ताकद होती, जणू काही स्वर्गलोकातील एका गंधर्वाच्या गायनकलेची गोडीच त्या लहान मुलाच्या आवाजात होती. आणि ज्यांना खुद्द लोकमान्य टिळकांनी बालगंधर्व अशी पदवी दिली होती. बालगंधर्व म्हणजेच नारायण श्रीपाद राजहंस हे फक्त गंधर्वासमान गायक नव्हते, तर ते होतं किस्सांचा एक खजिना. चला तर मग आज उलगडून बघूया त्यांच्या आयुष्यातल्या काही अज्ञात आणि भन्नाट गोष्टी.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
स्त्री भूमिका ते इतकी सुंदर वठवायचे की खुद्द स्त्रिया सुद्धा गोंधळून जायच्या. बालगंधर्वांमध्ये स्त्री भूमिका साकारायची एक हातोटीच होती. ते भूमिका इतक्या सहजतेने साकारायचे की अनेक प्रेक्षकांना वाटायचं खरंच एखादी स्त्री रंगमंचावरती काम करते. एकदा पुण्यात नाटक सुरू झाल्यानंतर काही महिला त्यांना भेटायला आल्या आणि म्हणाल्या की तुमच्यासारखी सुंदर बाई आम्ही कधीच पाहिली नाही. तेव्हा बालगंधर्व हसून म्हणाले होते, माझं गुपित दाढीविना राहणं हेच आहे. एक दिवस असं झालं की बालगंधर्व एका मोठ्या नाटकाच्या प्रयोगासाठी सज्ज होते, पण सकाळी उठल्यानंतर त्यांचा आवाजच गायब झाला. अक्षरशः घशातून शब्दही फुटेना. पण मग त्यांनी काहीच न सांगता प्रयोग केला. आश्चर्य म्हणजे त्यांनी संपूर्ण प्रयोग फक्त अभिनय आणि भावदर्शनातून उभा केला. एकही संवाद ऐकू आला नाही, पण तरीही लोकांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. प्रयोग संपल्यानंतर एका वृद्ध महिलेने त्यांच्या पाया पडत म्हटलं, आज पहिल्यांदा आम्ही निशब्द नाटकामधून आम्हाला आवाज ऐकू आला. सौभद्र नाटकामध्ये त्यांचं सुभद्रा हे पात्र अतिशय गाजलं. एकदा एका पत्रकाराने विचारलंय, तुम्हाला स्वतःचं मूल नाही तरी तुम्ही आईच्या भावना इतक्या उत्तम कशा दाखवता? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, प्रेम फक्त जन्मावर अवलंबून नसतं, अनुभव आणि भावना ही खरी नाळ असते. बालगंधर्व प्रत्येक रागाचा सखोल अभ्यास करायचा. एकदा त्यांनी एका नवीन नाटकासाठी दरबारी रागावर आधारित गाणं बसवलं. त्यासाठी त्यांनी सतत 15 दिवस फक्त तोच राग गायला, अगदी पहाटे 4 वाजता उठून देखील. नाटकात गाणं झालं आणि संपूर्ण प्रेक्षागृहात काही काळ शांतता पसरली आणि मग तब्बल 15 मिनिटं टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. बालगंधर्व म्हणाले की या टाळ्या नव्हेत, ही माझ्या गुरूंची कृपा आहे.
एकदा नाटकामध्ये पंखा फिरायचा थांबला. म्हणजे झालं असं की त्या नाटकात शृंगाराचं दृश्य सुरू होतं आणि रंगमहालात एक मोठा पंखा चालू होता. अचानक वीज गेली आणि त्यामुळे तो पंखा फिरायचा थांबला. आणि मग प्रेक्षकांमधले एकाने जोरात ओरडून म्हटलं, अहो त्या बाईसाहेबांचे केस उडेनसे झाले. आणि मग संपूर्ण सभागृह हसून लोटपोट झालं. एका जुन्या साडीची किंमत त्या काळामध्ये तब्बल 500 रुपये होती. म्हणजे काय घडलं होतं की एकदा बालगंधर्व पुण्यातल्या एका नाटकासाठी नव्या वेशभूषेच्या शोधात होते. एका दुकानदाराने त्यांना जुनी साडी दाखवली. ती काही फारशी आकर्षक नव्हती. बालगंधर्व म्हणाले, ही साडी जरा गंधर्व पदाला कमी आहे. दुकानदार म्हणाला, अहो साहेब, ही साडी एका पुण्यातल्या सरदारणीची आहे. मग बालगंधर्व हसले आणि म्हणाले, जा मग त्या सरदारणीला सांगा त्यांच्या साडीला मी रंगमंचावर पुनर्जन्म देतोय. आणि केवळ वेशभूषा नव्हे तर प्रेक्षकांना संपूर्ण अनुभव कसा चांगला मिळेल ह्याकडे बालगंधर्वांचं लक्ष असायचं. त्यामुळे अनेकदा प्रेक्षक प्रेक्षागृहात येताना त्यांच्यावरती अत्तराचा फाया शिडकला जायचा. आणि त्याच सोबत भव्य दिव्यता ही म्हणजे बालगंधर्वांच्या नाटकाची खासियतच होती. त्या काळात प्रसिद्ध असणारे बाबूराव पेंटर ह्यासारखे अनेक कला दिग्दर्शक त्या नाटकाचं नेपथ्य करायचे. प्रत्यक्ष मयसभा रंगमंचावरती अवतरली होती ती बालगंधर्वांच्या काळामध्येच. म्हणजे आजच्या काळातलंच बघा ना, संजय लीला भन्सालींचे सेट असतील किंवा अनेक साऊथ इंडियन चित्रपट असतील ज्यामध्ये प्रचंड कोट्यवधी रुपये खर्च करून सेट तयार केले जातात, पण असा सेट रंगमंचावरती साकारण्याची कला साकारली होती ती बालगंधर्वांच्या गंधर्व नाटक कंपनीने. बालगंधर्व केवळ एक गायक कलाकार नव्हते, ते एका युगाचे साक्षीदार होते. त्यांच्या मिश्किल किस्स्यांपासून ते हृदयाला भिडणाऱ्या क्षणांपर्यंत त्यांची गोष्ट अजूनही आपल्या मनात घुमते. आणि शेवटी ह्या स्वरांमधून जन्मलेला गंधर्व हा कायम आपल्या काळजामध्ये अमर राहणार आहे, अजरामर राहणार आहे. चला तर मग मंडळी, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत बालगंधर्वांचं तुम्हाला आवडलेलं पद कुठलं किंवा नाटक कुठलं ते आम्हाला नक्की कळवा कमेंट सेक्शनमधून. चला तर मग पुन्हा एकदा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. नमस्कार.